आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ खेडच्या वतीने परभणी विटंबना, सोमनाथ सूर्यवंशी हत्या व अमित शाह यांच्या वादग्रस्त विधानाच्या निषेधाचे पत्र खेड तहसीलदार व खेड पोलीस ठाणे येथे देण्यात आले. खेड तालुक्यातील एकशे एकतीस गावातील बौद्धवाडीचे नेतृत्व करणारी संघटना खेड तालुका बौद्ध समाज सेवा संघ खेडच्या वतीने भारताच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल गृहमंत्री अमित शाह यांनी वादग्रस्त विधान केल्याच्या निषेधार्थ त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकण्यात यावे यासाठी पत्र खेड तालुका अध्यक्ष मंदारजी हळदे, सरचिटणीस चंद्रसेन मोहिते, उपाध्यक्ष भरत पवार, चिटणीस सुरेश तांबे, धामणदेवीचे गट अध्यक्ष गमरे रुपेश मोहिते यांनी देण्यात आले.